थालीपीठ खायचं आहे पण भाजणी नाही आहे घरात, मग ही जादुई रेसिपी बघायची आहे. ही रेसिपी एकदा केली की भाजणीची आठवणच येणार नाही. फक्त दहा मिनिटात तयार होणार झटपट थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्यासाठी, स्नॅक्ससाठी, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकतात.
सगळ्यात आधी आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत थालीपीठसाठी. तर इथे बघा मिरच्या घेतल्या आहे, स-, सहा ते सात मिरच्या, खूप असं तिखट नाही, मीडियम आहेत. आणि एक चमचा जिरं, दोन चमचे बडीशोप, लसूण आणि आलं. आता हे सर्व आपल्याला छान मिक्सरमध्ये जाडसर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी काही घालायचं नाहीये, पाणी न घालता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा मस्तपैकी आपण हे वाटण तयार करून घेतलंय. आपण यामध्ये पाणी न घालता आपण हे वाटून घेतलंय. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे कढई घ्यायची किंवा एक भांडं घ्या, कुठलंही घ्या तुम्ही स्टीलचं. आता इथे मी काय केलेलं आहे, इथे दोन वाट्या ज्वारीचं पीठ आहे, त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि आपलं थालीपीठ जास्त खमंग होण्यासाठी आपण इथे ज्वारीचं सॉरी the बेसन पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ. आणि इथे आपल्याला ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ कमी घ्यायचं आहे. कारण का की आपलं जे थालीपीठ आहे ते असे लवचिक होतात, सॉफ्ट होत नाही. त्यासाठी आपण इथे ग-, गव्हाचं पीठ कमी घ्यायचं आहे आणि ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आहे. आणि डाळीचं पीठ आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे ते छान असे खमंग होतात. आता हे सर्व पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता यामध्ये आपण घालणार आहोत, हे बघा मी येथे बारीक चिरून घेतलाय कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. शिमला मिरची आपण ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण कांदा टोमॅटो आपण घालायचाच आहे. तर मुलं भाज्या खात नाही, मग अशा वेळेस आपण भाज्या यामध्ये चिरून, पालक चिरून घालू शकतात किंवा मेथी असते, मेथी सुद्धा तुम्ही यामध्ये चिरून घालू शकतात. आता हे भाज्या घातल्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर. भरपूर अशी मी ही कोथिंबीर घेतली, ती आपण यामध्ये घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची, यामुळे आपल्या थालीपीठला छान अशी टेस्ट येते. आपण भाजणी न करता मिक्स पिठाचे आपण हे थालीपीठ करत आहोत. आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते आता आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे ओवा. ओवा आपल्याला हातावरती घ्यायचा आहे आणि असा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. ओवा क्रश करून घातल्यामुळे थालीपीठला छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर इथे मी तीळ घेतलेली आहे, एक चमचा तीळ, ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मग थोडंसं तिखट घालायचं आहे. मिरची आपण घातलेली आहे पण थोडं तिखट घातल्यामुळे थालीपीठ मिरची आणि तिखटा दोघांचं कॉम्बिनेशनमुळे छान अशी टेस्ट येते थालीपीठाला, म्हणून थोडंसं तिखट घालायचं आहे. आणि त्यानंतर धनेपूड घालायची आहे आणि त्यानंतर हळद थोडीशी. आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आता मीठ घातल्यानंतर आपले थालीपीठ अजून थोडे सॉफ्ट होण्यासाठी मी इथे अगदी थोडंसं इथे दही घालते, पोहे खायचे दोन ते तीन चमचे. आणि त्यानंतर आता हे सर्व आपल्याला छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व छान. आणि पिठामध्ये असं आपल्याला छान असं हे कूस करून घ्यायचं आहे बघा असं, म्हणजे त्यामुळे पिठामध्ये छान मुरल्यामुळे थालीपीठला चव छान येते. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. ते मिक्सरच्या भांड्याला थोडं आपण जे वाटण तयार केलं होतं ते होतं, म्हणून त्यात थोडं पाणी टाकून मी ते यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. आता याचं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. थोडंसं असं सैलसर ठेवायचं आहे. भाकरीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं अजून सैल घ्यायचं आहे. आता हे आपण भिजून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, इथे मी तवा तापवायला ठेवलेला आहे. तवा तापतोय तोपर्यंत आपण इथे थालीपीठ बनवून घेऊया. हे बघा, येथे मी कॉटनचा रुमाल घेतलाय. मी नेहमीच थालीपीठसाठी हाच रुमाल वापरते, त्यामुळे तुम्हाला थोडासा असा हा पिवळसर वाटत असेल, कारण मी हाच थालीपीठसाठी नेहमी हाच वापरते. आता हा बघा, मी येथे हा कॉटनचा रुमाल घेतलाय आणि येथे हे एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. रुमाल सुद्धा मी ओला करून घेतलेला आहे. असं थोडंसं पाणी आपण रुमालावरती सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि हात सुद्धा आपल्याला ओले करायचे. खूप जास्त हात ओले करायचे नाही, नाहीतर जे आपलं बॅटर आहे ना, ते जे आपण गोळा बनवून घेतलेला आहे तो आपला सैलसर होण्याची शक्यता असते. आता तुम्हाला जसं थालीपीठ लहान मोठं हवं त्याप्रमाणे ते तो गोळा घ्यायचा आहे, हाताला पाणी लावायचं आहे आणि छानपैकी असं मस्तपैकी एक सारखं आपल्याला थापून घ्यायचं आहे. कुठे जाड कुठे बारीक असं आपल्याला करून घ्यायचं नाहीये. जर जाड राहिलं तर कच्चं राहण्याची शक्यता असते, त्यामुळे एक सारखं आपल्याला असं हे थालीपीठ थापून घ्यायचंय. हे बघा, मस्तपैकी मी थापून घेतलंय. हाताला पाणी लावून पुन्हा आपण असं चेक करून घ्यायचंय कुठे जाड आहे का, कुठे बारीक झालंय का. एक सारखं आपल्याला हे थालीपीठ करून घ्यायचंय. आता हे थालीपीठ आपण बनवल्यानंतर असे त्याला असे छान असे होल पाडून घ्यायचे की आतमध्ये छान शिजेल. आणि आपण तेल सोडतो तर तेल सोडण्यासाठी आपण हे छान असं क्रिस्पी होतात. आता हे थालीपीठ आपला तयार आहे. आता इथे हे बघा, हा तवा पण आपला छान गरम होऊ द्यायचा आपल्याला मीडियम हीटवरती. आपला तवा छान गरम झालेला आहे. तव्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण यावरती थालीपीठ सोडायचं. आता हे थालीपीठ आपल्याला असं उलट करायचं आहे आणि हलक्या हाताने असा थोडासा दाब द्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे बघा, मस्तपैकी हे थालीपीठ असं काढून घ्यायचं आहे.
आणि हे बघा ते हे थालीपीठ, पण यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण जर तुम्ही नाही ठेवलं तर ते असे ओलसर त्याला पणा राहत नाही, कोरडं होतं आणि मग ते वातड होतं. त्यामुळे आपण यावरती झाकण ठेवून त्याला ओलसरपणा येतो, म्हणून ते वातड होत नाही, सॉफ्ट राहतं. दोन मिनिटानंतर बघा मस्तपैकी आपलं हे थालीपीठ तयार आहे. आता यावरती आपण काय करायचंय, थोडंसं असं तेल सोडायचंय, जिथे आपण होल पाडून घेतलंय थालीपीठला तिथे असं तेल सोडायचंय. त्यानंतर साईडने सुद्धा आपल्याला तेल सोडून घ्यायचंय आणि मस्तपैकी असं खमंग हे प-, थालीपीठ आपल्याला दोघं साईडने भाजून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही बारीक मिरची ठेवली तर आपले जे थालीपीठ आहे ते वातड होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्या मी तुम्हाला टिप्स सांगत आहे त्या तुम्ही फॉलो करा, तुमचं थालीपीठ एकदम असं छान तयार होईल, वातड होणार नाही. आता हे छान आपल्याला दोघं साईडने खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. हे बघा मस्तपैकी आपले हे थालीपीठ मी दोन ते तीन थालीपीठ बनवून घेतले आहेत आणि छान असे खरपूस भाजले. तुम्ही बघू शकता दिसायलाही एकदम छान दिसतात आहे, चवीला तर अप्रतिम आहे. मुलं ज्या वेळेला भाज्या खात नाही किंवा असं पौष्टिक द्यायचं असेल मुलांना आणि झटपट तुम्हाला बनवायचं असेल तर हा ऑप्शन खूप चांगला आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये इन्स्टंट असा हा तयार होतो. तुम्ही नक्की बनवा. अगदी थोडं तेल, थोडी मेहनतमध्ये आणि भन्नाट चव अशी ही रेसिपी आहे. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर Harshala Recipesला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हे बघा मस्तपैकी आपले हे थालीपीठ ही रेसिपी आहे, ही तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल आणि त्यांना विचारतील तुम्हाला की ही कशी बनवली, इतकी छान होते. आणि हे कसे खायचे तर हे दह्यासोबत खा किंवा तुम्ही सॅलेडसोबत खाऊ शकता किंवा चटणी असते चटणीसोबत, काही जण कढीसोबत सुद्धा खातात. जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे खायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.